नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे लेखक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण पाचवे. गावच्या शाळेत नवी मास्तरीनबाई आल्याची वार्ता वाऱ्यासारखी गावात पसरली. गावच्या ग्रामपंचायतीत ही बातमी येऊन थडकली, पण सरपंच कामाधंद्यात आणि काही दिवस परगावला गेले होते. कावळे गुरुजीबरोबर मथुरा घारे मास्तरीन घरी जाताना गल्लीबोळातले गडी बाया दाराच्या तोंडाला येऊन त्यांच्याकडे टका टका बघत होते. मात्र गुरुजी आणि बाई खाली बघून आपलं घर जवळ करीत होते. सरपंच परगावून आले होते. ते घरच्या व बाहेरच्या कामातून मोकळे झाले आणि अचानकपणे हेडमास्तरांच्या ऑफिसात येऊन बसले. सरपंच आल्याचं कळताच हेडमास्तर आपल्या धोतराचा निसटलेला कासोटा खोवतच पाय उचलून आले. त्यांनी सरपंचाला नमस्कार केला. का हो सरपंचांना मध्येच येणं केलं? तसं कामच पडलं. काय ते बोला तरी. मग सरपंच फाडकन कसा म्हणतोय, त्यात बोलायचं आता कुठं राहिलंय? म्हणजे मला काय ते कळू द्या तरी. अहो, आपल्या गावात शाळा मास्तरीण आली याची सरपंचाला काहीच कशी वार्ता नाही. पण तुमचा तरी गावात सरळ पत्ता कुठं आहे? शिक्षिका शाळेत हजर झाल्या झाल्या तुम्हाला सांगायला आलो होतो. पण आमचा गावात कुठं पत्त्या होता? आम्ही काही दिवस बाहेरच होतो. मग त्यात आमचं काय चुकलंय हेडमास्तर? अहो पण आम्ही गावात आले आले आम्हाला ही खबर द्यायची. ते खरं, पण मी देखील शाळेच्या इन्स्पेक्शनच्या धांदलीत, त्यातच दिवसानं दिवस गेले. शाळेत मास्तरीन आल्याचं आम्हाला मागच कळलं खरं. मग तेव्हाच तुम्ही शाळेला व्हिजिट द्यायला यायचं. अहो पण आम्हाला कुठं घरच्या ओढीतोडीच्या कामातून सवड, त्यात पुन्हा तालुक्याला वर खाली हेलपाटे मारतोयच ना. मग आज बरी सवड झाली? हेडमास्तरांनी विचारलं. तसं कारणच घडलं म्हणा की. म्हणजे कसलं कारण म्हणता? हेडमास्तरांची शंका. अहो ही मास्तरीन बाया शाळेत येऊन दोन अडीच महिने लोटलंच म्हणा की. होय, एवढे दिवस झटपट गेले खरं. मग मात्र सरपंचांनी हेडमास्तरांना खडा बोल केला. एवढ्या दिवसात या मास्तरणीचं तोंड आमच्या नजरला पडू नये, हाय का नाही पंचायत बघा. हेडमास्तरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं.
असं का व्हावं बरं? तो सरपंच सरळ म्हणतो, मास्तर तुम्ही या कामात एकदम सोळ, निव्वळ भेंडीची भाजी. असं बोलून सरपंच हेडमास्तरांना उघडच बोलला, अहो त्या लांडग्याच्या ताब्यात तुम्ही ते मेंढीला दिली, त्याच्या तावडीतून ती आता कशी काय सुटणार? म्हणजे तुम्ही म्हणता काय? हेडमास्तरांचा प्रश्न. मास्तर तो कावळे अख्ख्या मुलकाला माहीत, कुत्र्याच्या तोंडाला रगात लागल्यावर ते काय जनावरला सोडील काही? बोला. नाही. हेडमास्तराचं सरळ उत्तर. हां, मग तसंच कावळ्याचं हाय. अहो ऐ ती कबुतरा घेत बाई त्याच्या घरात घातली, मग तिचं तोंड आम्हाला कसं काय दिसणार? अहो असं कसं बोलता, त्या बाई काय घरात लपून राहतात थोड्याच. अहो ती बया मस्त बाहेरचं वारं प्यायला मागती या, पण तिला कावळ्यानं बाहेर पडू दिली पाहिजे ना. असा सरळ ठोक बोल करून सरपंच म्हणाले, तुम्हाला एक सवाल विचारू का? हो विचारा ना. आपल्या गावाला शाळा मास्तरीण पाहिजे, ही कुणाची मूळ मागणी बोला? हं? तुमची, सरपंचांची. मग आम्ही पुढं काय इलाज केला त्याची तुम्हाला काय माहिती? होय, तुम्ही ग्रामपंचायतीत ठराव आणला, मग त्याची काय तरा झाली याचं काय तुम्हाला ठावं? होय, काही पंच बोलले. ही काय गावात बाईची कळ आणू नका, हे कळीचं इंजिन सगळ्या गावात कळ लाविली. हम्म, मग आमची काय कामगिरी सांगा? तुम्ही ठीक केलंय, सगळ्यांची समजूत करून ठराव पास करून घेतला. मग बोला, हं? गावात मास्तर आणण्यात कोण करता करविता आहे? तुम्हीच सरपंच. मग मात्र सरपंचानं हेडमास्टरला खडा सवाल केला. मग आता तुम्हाला स्पष्टच विचारतो, आम्ही एवढ्या खटपटी लटपटी करून गावात आली मास्तरीण आमच्या वाड्यात राहायला आणायची सोडून ती ती कावळ्याच्या घरात कशी काय ठेवली हो? आता मात्र सरपंचाच्या या प्रश्नाने हेडमास्तर पेचात पडले. ते गोंधळले, पण ते खरं खरं सांगत म्हणाले, सरपंचांना तुम्ही काय या कामी माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका. मी काय कावळ्याच्या घरात बाई ठेवली नाही. मग मी काय करू म्हणता? आम्ही दुसऱ्याच्या हातातला फुलभाज्या बघून शिमगा करावा म्हणता? अहो त्याच वेळी मी कावळे गुरुजीला बोललो. तो सरपंच कसा म्हणतो, अहो त्या कावळ्याला गुरुजी कसं म्हणता? तो आत काळा आणि बाहेर कावळा आहे. हम्म, अहो पण तुमच्यासारख्या वाघापुढं त्या कोल्ह्याचं काय चालणार आहे? ते खरं, पण त्या कोल्ह्यानं आम्हाला टांग देऊन अख्खी बाय घरात घातली की. छे छे, अशी त्यांच्याबद्दल शंका घेऊ नका सरपंच. आता शंका घ्यायचं बाकी काय राहिलंय हो? म्हणजे असं काय घडलंय म्हणता? अहो मास्तर, नुसती चाकवताची भाजी आणि ताकभात खाऊन हे कळतंय होय? त्याला रस्सा मटणच खाल्लं पाहिजे. अहो काय घडलं ते सांगा तरी मला. हेडमास्तरांच्या या बोलण्यावर सरपंचांनी सगळाच मामला उघड करून दाखवला. अहो शाळेला सुट्टी झाल्यावर दिवस बुडायच्या वक्ताला तो भडवा कावळे खुशाल ही सायकलवर डबल शीट घालून त्या बाईला आपल्या शेतात घेऊन जातोय. असं काय? हेडमास्तरांची शंका. मग बोला मास्तर, रानात कुठं छाती इतका तर कुठं डोसक्या इतका जुंधळा वाढलाय. मग काय जुंधळ्याच्या पिकातलं गार वारं गरम होत असेल का नाही? सरपंच, असं मला काही वाटत नाही. हेडमास्तरांचा तोच ठेका ऐकून सरपंचानं स्पष्ट सवालच केला. अहो सायकलवर पुढं बसून डबल शीट जाणारी बाय कसल्या अवलादीची असेल बोला. हे ऐकून हेडमास्तरांचं डोकं तापलं. त्यांना काही सुचना. त्यांनी आपलं मस्तक दोन्ही हातात धरलं. मग शांत होऊन हेडमास्तरांनी परत सरपंचाला विचारलं, तुम्ही खुद्द डबल सीट सायकलवरून जाताना पाहिलं? वय वय, म्या खुद्द बघितलंय. पण सांजचं दिवस बुडायला रानातनं घराकडे गावात येणारी माणसं काय डोळे झाकून येतात होई? अहो त्यांचा आता रोजच ह्यो सिनेमा सुरू झाला आहे आणि सगळं गाव आता ते बघायला लागलंय की. या बातमीच्या आघातानं हेडमास्तरांचं मन घायाळ झालं व ते आपल्याच मनात पुटपुटले, परमेश्वरा यातनं आम्हाला वाचव. मग सरपंचानं हेडमास्तरांना प्रश्न केला, मास्तर आज तो तुमचा कावळे शाळेत आहे काय? नाही, तो आज रजेवर आहे. आणि ती बया मास्तरीन ती पण रजेवरच आहे. त्यावर सरपंचानं आपल्या मिशीवर बोट फिरवलं. मास्तर तुम्ही डोळं असून आंधळं आहे, हम्म, पण आम्हाला आंधळं बनून कसं चाललं? आम्ही गावचं सरपंच आहोत. असं कसं म्हणता सरपंच? अहो मास्तर, कावळ्यानं त्या मास्तरीन बाईला सायकलवर डबल सीट घालून आमच्याच मळ्याच्या वाटेनं कवाच पळवली की. मग सांगा, ते तालुक्याला गेलं म्हणजे काय देवदर्शन थोडंच करायला गेलं ते? कुठेतरी मुक्कामाची रातची रात उजडायचीच काय नाही? मग आता मोर्चं बोलायचं काय बाकी राहिलंय?
तरी हेडमास्तर मनात एक शंका घेऊन बोललेत, अहो कावळ्यांचं सोडा, पण त्या बाईनं तरी सरळ राहायचं का नाही? त्यावर सरपंच म्हणतो, मास्तर त्यात तुमची काही चुकी नाही, तुम्ही जुने मास्तर म्हणजे मास्तरच. अहो आम्ही कशाला दुसऱ्याच्या उचापतीत पडतोय? मास्तर ती बया असल्या अवलादीची हाय याचं वारं तुमच्या कानावर नाही वाटतंय. अहो ते आम्हाला कसं काय कळणार? तोच सरपंच उघडपणे म्हणतो, अहो ती पण बया तशीच नटरंगी हाय, हे मला तालुक्याला बीडीओच्या ऑफिसात कळालं. असं म्हणता? हेडमास्तरांना आश्चर्य वाटलं. होय तर काय, ती अशीच पदर उडवी आहे. त्यावर हेडमास्तर सावध होऊन सरपंचाला विचारतो, सरपंचांना यातून आता मार्ग? त्या मास्तरणीला कावळ्याच्या घरातून पहिली बाहेर काढायची आणि तिची दुसरीकडे राहायची सोय करायची. सरपंचाचा हा इलाज ऐकून हेडमास्तर काळजीच्या सुरात म्हणाले, ठीक आहे, पण तिची दुसरीकडे कुठं सोय करणार? अशा बाईला कोण जागा देणार? मग काय, सरपंच आपली काळी भोर मिशी उजव्या हातानं पिळत सरळ म्हणतो, गावात नाही कुठं जागा मिळाली तर आमच्या वाड्यात मोरची जागा मोकळीच आहे की. अहो पण तुमच्या वाड्यात अशा बाईला ठेवता? हेडमास्तरांची शंका. त्याला काय झालंय, आम्ही गावचं सरपंच, मग आपल्याला अशा बायांची सोय केलीच पाहिजे की. हे खरं का नाही? खरं, पण तुमचा पण म्हणजे तिचा वाकडा पाय पडला हेच म्हणता ना? मग काय, पडला तर पडला, आमच्या वाड्यात राहायला आल्यावर तिचा डबल वाकडा पाय पडेल, त्याला आम्ही भिवून कसं चालेल? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.